एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, होळी या सणानिमित्त तुम्ही माझा होळी हा सण का, कधी व कसा साजरा करावा हा व्हिडिओ तुम्ही माझा पाहिलाच असेल. जर पाहिला नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार चोवीस होळी कधी आहे, पूजेचा शुभ मुहूर्त, पूजा विधी व महत्त्व जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मातील सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या सणापैकी एक असलेला सण म्हणजे होळी होय. सो होळी हा सण काही दिवसावरच आलेला आहे. महाराष्ट्रात दरवर्षी फाल्गुन शुक्ल पौर्णिमेला होळी हा सण आपण साजरा करत असतो आणि दुसऱ्या दिवशी आपण धुलिवंदन हा सण आपण साजरा करत असतो. तसे फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री केला जाणारा सण म्हणजेच होळी होय. हिंदू धर्मानुसार होलिका दहन हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. होळी हा सण सांस्कृतिक, धार्मिक आणि पारंपरिक असा हा सण आहे. त्याचा उत्सव आणि उत्साह उत्साहात आपण देशभर हा सण आपण साजरा करत असतो. होळी हा बंधुभाव, परस्पर प्रेम आणि सद्गुणाचा सद्गुणाचा असा हा सण आहे. या दिवशी लोक एकमेकांना होळी हा सण आपण एकमेक आनंदित राहून आपण हा सण आपण आनंदात साजरा करत होतो. तर असा हा सण दोन हजार चोवीसला कधी आलेला आहे, त्याचा पूजेचा शुभ मुहूर्त कधी आहे याची संपूर्ण माहिती आता आपण पाहूया. फाल्गुन पौर्णिमेला आपण होलिका दहन आपण हा सण आपण साजरा करत असतो. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी ही चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटापासून सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्चला दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे उदय तिथीनुसार आपण चोवीस मार्चलाच होलिका दहन आणि होळी आपण हा सण आपण साजरा करणार आहे. तर या दिवशी होलिका दहनाचा शुभ मुहूर्त हा <clears throat> संध्याकाळी चोवीस मार्चला संध्याकाळी अकरा वाजून तेरा मिनिटापासून ते बारा वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त आहे. म्हणजेच आपल्याकडे एक तास चौदा मिनिटे होलिका दहनासाठी आपल्याला वेळ आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण धुलिवंदन हा पण सण साजरा करणार आहे.
तर असा हा होळी हा सण देशभरात मोठ्या प्रमाणात हा सण साजरा करत असतात. तर आता होळी हा सण आपण चोवीस मार्चला साजरा करणार आहे. तर आता ह्याची पूजा विधी कशी करायची याची माहिती आता आपण पाहूया. होळी दहनाची पूजा करण्यासाठी प्रथम आपण स्नान करायचे आहे आणि नवीन वस्त्र आपण परिधान करायचे आहे. आंघोळीनंतर होलिका पूजनाची आपण तयारी करायची आहे. ज्या ठिकाणी आपण होळी करणार आहे तिथे आपण उत्तर किंवा पूर्वेकडे तोंड करून आपण होळीचे होळी पूजनाची आपण तयारी करायची आहे. त्यासाठी आपण गाईच्या शेणापासून ज्या गौऱ्या, छोटे छोटे लाकडांचे तुकडे, पुन्हा गव्हाच्या <clears throat> गव्हाची काड ह्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याशिवाय तुमच्याकडे काही लाकूड किंवा लाकडाचे छोटे छोटे तुकडे जे काही असेल ती सामग्री आपण होळीमध्ये दहन करायची आहे. तसेच पूजेसाठी आपण गाईच्या शेणापासून होलिका आणि प्रल्हादाच्या मूर्तीसुद्धा आपण बनवायची आहे. तसेच होलिका दहनासाठी लागणारे साहित्य फुले, हार, कापूस, गूळ, हळकुंड, मूग, बताशा, नारळ ह्या वस्तू आपल्याला पूजेसाठी लागणार आहेत. तसेच <clears throat> गुलाल, पाच ते सात धान्यांची धान्य आणि एका भांड्यात पाणी हे सर्व आपण साहित्य घेऊन आपण पूजेला बसायचं आहे. यानंतर आपण विधिपूर्वक ह्या सर्व सामग्री घेऊन होळीची आपण प्रथम आपण पूजा करायची आहे. सर्वात प्रथम आपण ज्या ठिकाणी होळी करणार आहे त्या ठिकाणी थोडेसे आपण पाणी टाकून तिथली जागा आपण स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे आपण सुंदर अशी रांगोळी काढायची आहे आणि तिथे आपण सुरुवातीला जे आपण छोटे छोटे आपण गव्हाचे गव्हाचे काड, शेणाच्या गौऱ्या, लाकडाचे छोटे छोटे तुकडे ते आपण सर्वत्र एकत्र एका ठिकाणी असे गोलाकार असे साहित्य आपण साहित्य आपण घेऊन त्यानंतर आपण हे सर्व विधिपूर्वक सर्व सामग्रीसह आपण होळीची आपण पूजा करायची आहे. होळी आपण मांडायची आहे. त्यानंतर आपण त्याची पूजा कर केल्यानंतर आपण भगवान नरसिंहाची सुद्धा आपण पूजा करायची आहे. त्यानंतर आपण होळी पेटवायची आहे. पेटलेल्या होळीतच आपण सात वेळा आपण त्या होळीला आपण प्रदक्षिणा घालायची आहे. त्यानंतर होळीला आपण नैवेद्य म्हणून त्या दिवशी आपण पुरणपोळी करायची आहे आणि ती पुरणपोळी आपण तिथे त्या होळीला अर्पण करायची आहे. आणि जे काही फळे हे आपण आणलेत आपण त्याचं अर्पण करून आपण तिथे दर्शन घ्यायचे आहे. तर अशी ही होळी हा सण आपण साजरा करायचा आहे.
तसेच आपण होळीला आपण सात प्रदक्षिणा मारताना आपण आपल्या होळीला सात प्रदक्षिणा मारताना आपण आपल्या तोंडावर हात ठेवून आपण मोठ्यांदा ओरडायचं आहे. म्हणजेच आपण त्या दिवशी आपण बोंबलाचे असे म्हणतात, असे बोंबलाचे ओरडायचे आहे. तर हा दिवस आपण ओरडण्यासाठीच हा दिवस मानला गेलेला आहे. त्यामुळे आपण मोठ्यांदा ओरडून आपण सात फेऱ्या मारून आपण होळी हा सण आपण साजरा करायचा आहे. तर अशा ह्या होळी सणाला तसेच आपण होळी या सणाला आपले वाईट विचार होळीत टाकून चांगल्या विचाराचे आपण पुनर्जन्म आणायचा आहे. त्यामुळे आपण होळी हा सण आपण सर्वांनी आनंदात आणि उत्साहात आपण साजरा करायचा आहे. तर असा होळी हा सण सर्वांनी आनंदात आणि उत्साहात साजरा करून आपण आपल्या <clears throat> Holi हा बंधुभाव आणि परस्पर परस्पर प्रेम हे दाखवण्यासाठी आपण हा सण साजरा करायचा आहे. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.